रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार साखर कारखान्याचा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा उत्साहात. उगार खुर्द येथील दी उगार शुगर वर्क्सचा चौऱ्याऐंशीव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन कारखान्याचे ज्येष्ठ संचालक उद्योगपती प्रफुल्ल शिरगावकर यांच्या हस्ते कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक उद्योगपती चंदन शिरगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. होमपूजा कारखान्याचे व्यवस्थापक बी एन आकिवाटे यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी चंदन शिरगावकर म्हणाले, यावर्षीच्या गळीत हंगामात एकवीस लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट असून लवकरात लवकर गळीत हंगाम चालू करण्यात येणार आहे. कारखान्याने यापूर्वीही ऊसात चांगला दर दिला आहे. शेतकऱ्यांनी आपला ऊस कारखान्यास जास्तीत जास्त पुरवठा करून सहकार्य करावं, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी अनेक गावातील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.